बॉलिवूड, टॉलिवूड की बीडवूड कोणतं श्रेष्ठ आहे? बीड अधिक श्रेष्ठ आहे आणि ते कुणासाठी श्रेष्ठ आहे? राजकारण्यांसाठी श्रेष्ठ आहे. मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी असं म्हटलंय की महाराष्ट्रामध्ये एक चांगली गोष्ट होती राजकारणामध्ये की दक्षिणेमध्ये ज्याप्रमाणे रक्तरंजित राजकारण होतं त्याप्रमाणे महाराष्ट्रात होत नाही, परंतु बीड जिल्ह्याने ते खोटं ठरवलेलं आहे. गेल्या अनेक वर्षांपासून खून, दरोडे, अपहरण, खंडण्या यामुळे बीड जिल्हा सातत्याने गाजतोय. आता सरपंचपती संतोष देशमुख यांची जी काही निर्घृण हत्या झालेली, माणुसकीला काळीमा फासणारी हत्या झालेली, त्याचा तीव्र निषेध आता महाराष्ट्रातल्या रस्त्या रस्त्यावर व्हायला लागलेला आहे. परंतु मला मंत्रीपद पाहिजे, धनंजय मुंडे पुन्हा एकदा मंत्री होणार, पालकमंत्री होणार, पंकजा मुंडे यांचं राजकीय पुनर्वसन होणार, मग आता ते मंत्री उद्या रॅली निघणार, पण ती रॅली खरंच परळीला बीडला निघू शकणार आहे का? निघू शकणार नाही. त्याचं कारण तसं आहे की संतोष देशमुखांच्या प्रती ज्या सद्भावना व्यक्त होत आहेत त्याचा विचार करता धनंजय मुंडे, पंकजा मुंडे, सुरेश धस, प्रकाश सोळुंके, बबन सोनवणे, बजरंग सोनवणे, कुणीही असो, कोणत्याही पक्षाचा असो, शिवसेनेचे असो, राष्ट्रवादीचे असो, भारतीय जनता पार्टीचे असो, या सगळ्यांना शर्मेने मान खाली घालावी लागलेली आहे. भलं कुणी कबूल करत नाही. का कबूल करत नाही? कारण करते धरते हेच प्रत्यक्ष अप्रत्यक्ष सगळेजण सहभागी आहेत. आता जातीचा रंग दिला जाणार आहे, मराठा विरुद्ध वंजारी वगैरे वगैरे असं सगळं होणार आहे, परंतु जीव याच्यामध्ये जाणार आहे तो सर्वसामान्य माणसाचा. आज शाळेमध्ये असो, महाविद्यालयामध्ये असो, कुठेही असो, त्यांना हे काय चाललेलं आहे आपल्या जिल्ह्यामध्ये याचा प्रश्न बीड जिल्ह्यामधल्या सगळ्या निष्पाप नागरिकांना पडलेला आहे. अनेक नागरिकांनी स्थलांतर केलेलं आहे, करत आहे, कारण त्याला की राजकारणी आणि त्यांच्या आशीर्वादाने पोसले गेलेले गुंड, आणि असाच एक मोठा मोठा गुंड वाल्मिकी कराड याने खंडणी मागितली दोन कोटी रुपयांची आणि त्यामुळे त्याच्या विरुद्ध गुन्हा दाखल झाला. सगळ्या या गुन्हेगारीचा सूत्रधार धनंजय मुंडे यांचा उजवा हात वगैरे वगैरे काय बिरुद लावायची ती भरपूर लावा. आता वा वाल्मिकी कराड यांचा संतोष देशमुख यांच्या हत्येमध्ये काहीही संबंध नाही असं बोललं जात आहे. त्यांच्या समर्थनार्थ मोर्चे निघायला लागलेले आहेत की त्यांच्या विरुद्ध जो काही गुन्हे तुम्ही दाखल करू इच्छित आहे, त्यांची जी काही बदनामी आहे ती तुम्ही करू नका. आणि इतकंच नाही, दोन कोटी रुपयांच्या खंडणी प्रकरणी त्यांच्यावर जो काही गुन्हा दाखल झालेला आहे तो मागे घ्या, ते निर्दोष आहेत या प्रकरणामध्ये असं सांगितलं जात आहे. दुसरीकडे महाराष्ट्रामध्ये आता काय येऊ घातलेलं आहे, गृहमंत्री तुला का मला, मुख्यमंत्र्यांना पाहिजे का उपमुख्यमंत्र्यांना पाहिजे, कुणाला पाहिजे गृहमंत्रीपद? या गृहमंत्री पदाचा, या त्या गृह खात्याचा, महाराष्ट्र राज्य सरकारच्या खात्याचा बीड जिल्ह्यामध्ये काय उपयोग होतोय, कशा प्रकारे उपयोग होतोय हे दिसतंच आहे. आता लोकनेते शरद पवार यांनी असं ठरवलं होतं म्हणे विधानसभेला धनंजय मुंडे यांच्या विरुद्ध बबन गीते यांना उभं करायचं आहे. बबन गीते कुठे आहेत? ज्यांनी वाल्मिकी कराड यांच्याप्रमाणे आपली एक दहशत माजवलेली आहे. मग हे दोन्ही बबन गीते असो किंवा वाल्मिकी कराड असो, मग वाल्मिकी कराड अजितदादा पवार यांच्या राष्ट्रवादीचे, बबन गीते कोणाचे तर ते शरद पवार राष्ट्रवादीचे. असं आहे, म्हणजे गुंडांची देखील वाटणी केली जाते. आज ते बबन गीते फरार आहेत, वाल्मिकी कराड यांना लगेच जामीन मिळतोय, हे सगळं होत आहे. आणि महाराष्ट्रातला सर्वसामान्य माणूस निमूटपणे हे पाहतोय आणि त्यासंबंधी आपण अतिशय थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत. नमस्कार, जय महाराष्ट्र. मी डॉक्टर अनिल फळे. माझी आपल्याला विनंती की चॅनल सबस्क्राईब करावं, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवाव्यात. बघा, गेल्या म्हणजे जशी हत्या झाली नऊ तारखेला संतोष देशमुख यांची, ती ज्या पद्धतीने झाली ते बीड ऊड जे आहे म्हणजे राजकारण्यांच्या मनोरंजनाचं क्षेत्र, त्यांनी पोचलेले सगळे पात्र हे काय करतात हे दिसलेलं आहे. आवादा नावाची कंपनी, पवन ऊर्जा निर्मितीची ती कंपनी, त्या कंपनीने स्थानिकांना रोजगार द्यायचा म्हणून मस्साजोगच्या काही लोकांची नियुक्ती केली. त्याच्यामध्ये जो वॉचमन होते त्यांना मारहाण झाली. मग ती मारहाण झाली म्हणून म-, संतोष देशमुख कर्तव्य कठोरपणे तिथं गेले, तिथे वाद झाला आणि मग जे वाल्मिकी कराड यांच्या आश्रयाने जे काही गुंड आहेत तिथं, त्या गुंडांपैकी एक गुंड आहे अजितदादा पवार यांच्या राष्ट्रवादीचा तालुका प्रमुख आहे, तो गुंड आहे. त्याने यांना अपहरण केलं, त्यांना त्यांना अपहरण केलं. त्याच्यानंतर लगेच त्यांच्या मावस भावाने पोलीस स्टेशन गाठलं, केसचं सांगितलं की संतोष देशमुख यांचं अपहरण झालेलं आहे, तुम्ही ताबडतोब हालचाल करा. तर तिथला महाजन पाटील हे जे कोणी खाकीधारी होते जागेवरचे हल्ले नाहीत, मात्र तिकडं निर्घृण हत्या झाली.
एक इंच सुद्धा शरीराचा भाग सोडला नाही. बेदम त्यांना मोठ्या वायरने काठ्याने मारण्यात आलं. आणि सुरेश धस हे म्हणतात त्याप्रमाणे जसं ते डब्ल्यू डब्ल्यू एफमध्ये ना अक्षरशः त्या शरीरावर कुद्या मारल्या जातात, असे दोन्ही गुडघे त्या देशमुखांच्या छातीवर रोवले गेले आणि त्यांना मारण्यात आलं. तेरा चौदा पंधरा तास ते शव घ्यायला ते मसाजोगचं कुटुंब, सगळे गावकरी एकवटले, रस्त्यावर येऊन बसले. पोलिसांनी त्यांना सांगितले की सकाळी नऊ वाजेपर्यंत मी आम्ही सगळ्यांना अटक करू. अटक झाली नाही. त्या सहा सात आरोपींपैकी दोघांना कसं बसं पकडलं, तिसऱ्याला परवा पकडलं. हे सगळं चालू आहे. काय करतात ते महाराष्ट्रातले नेते? शरद पवार काय करतात आहे? devendrafadnavis काय करतात आहे? एकनाथ शिंदे काय करतात आहे? उद्धव ठाकरे काय करतात आहे? कोण काय करत आहे? आग लावण्याचे उद्योग आता होतील. आता devendrafadnavis यांना पुन्हा एकदा सामोरं जावं लागणार आहे. या बीड जिल्ह्याला जातीय विष ज्यांनी पसरवलं, ज्यांनी त्या आधारावर निवडणुका लढवल्या आणि वर करणी म्हणायचं आहे की आमच्या जिल्ह्याला बदनाम करू नका. धनंजय मुंडे बदनाम कुणी केलेलं आहे? गोपीनाथ मुंडेंचा हवाला देताय तुम्ही. वाल्मिक कराड हा कसा कसा पोसत गेलेला आहे, त्याला शा शालेय जीवनापासून त्याला वेड भारतीय जनता पार्टीच्या झेंड्याचं. बरं, ते वेड आहे तिथपर्यंत ठीक आहे, निष्ठा आहे तिथपर्यंत ठीक आहे, परंतु अगदी म्हणजे त्यांच्या तोंडामध्ये अक्षरशः म्हणजे जे ज्या वेळेला ते क्रूर बनतात त्यावेळेला काय त्यांचं रूप समोर येतं. मग तुम्ही गळ्यात गळे घालताय. या वाल्मिक कराडने, बजरंग सोनवणे ज्या वेळेला खासदार म्हणून निवडून आणले, त्यांच्या कानशिलात लगावली, त्यावेळेला तुम्ही काय केलं? त्याला रोखलं का तुम्ही? विधानसभा निवडणुकीमध्ये आता सगळ्याला दाखवायचं आहे. मग पंकजा मुंडे यांनी असं म्हणायचं की आता विळा कोयते त्यांना धार लावून तयार ठेवा, अशा प्रकारचं वक्तव्य करायचं. भलं काल devendrafadnavis यांना पत्र लिहून कळवलेलं आहे की बीड जिल्ह्यामध्ये हे काय होतंय ते बघा, त्या आरोपींना ताबडतोब अटक करा, हे प्रश्न अधिक चिघळणार आहे वगैरे असं आम्ही केलेलं आहे. आम्ही पालकत्व घेतलेलं आहे या जिल्ह्याचं, जरूर घेतलेलं आहे. मग सुरेश धस काय आरोप करतात ते तुमच्यावर, प्रकाश सोळंके काय आरोप करतात ते? म्हणजे कोण कोणत्या पक्षाचा याला काहीही महत्त्व नाही. सब घोडे बारा टक्के. या सगळ्या घोड्यांना फक्त एक आहे की लोकांना नागवायचं आहे, लोकांची मतं मिळवायची आहेत, खोटं नाटक सांगायचं आहे, गोरगरिबांच्या जमिनी लुटायच्या आहेत, त्यांच्या कानशिलात लागवायचे, रिव्हॉल्वर हे करायचे. ज्या बबन शिंदे बबन गीतेंना डोक्यावर घेऊन निघाले होते शरद पवार, रोहित प पवार, त्या बबन गीतेने मरळवाडीच्या त्या एका सरपंचाला त्याच्या डोळ्यामध्ये त्याच्या डोक्यामध्ये गोळ्या झाडल्या. परळीला बँक कॉलनीमध्ये त्याला बोलवलं आणि त्या परळीमध्ये काय चालू आहे?
किंवा परळी, एकूणच बीड जिल्ह्यामध्ये काय झालेलं आहे? म्हणजे छत्तीस चाळीस खून झालेले आहेत. त्या खुनांचा तपास कुठं लागलेला आहे? कुठे आहेत ते आरोपी? कोण लक्ष देणार आहे त्याच्याकडं? आणि सुसंस्कृतपणाचे धडे दिले जातात, भाषणं केले जातात त्या पद्धतीने. या भाषणांना काय अर्थ आहे? म्हणजे एकीकडे भाषण वेगळं करायचं, एकीकडे आतमधले जे पडद्याआडचे जे धंदे आहेत ते धंदे वेगळे करायचे. मला चांगलं आठवलं आठवत आहे ज्या वेळेला धनंजय मुंडे यांनी भाजयुमो सोडलं, गोपीनाथ मुंडे यांचा हात झटकला, त्यावेळेला मी देवगिरी तरुण भारतचा संपादक होतो. त्या अग्रलेखामध्ये मी असं लिहिलं होतं की प गोपीनाथ मुंडे यांना कन्याप्रेम जरूर उफाळून आलेला असणार आहे, परंतु या पुतण्याचा कर्तृत्व देखील लक्षात घेतलं पाहिजे. भाजो युमोच्या त्या भट्टीमध्ये ते तयार झालेले आहेत. कसे बोलतात, वक्तृत्व कसं छान आहे, छान नेतृत्व ते करू शकतात असं लिहिलं होतं. त्यावेळेला धनंजय मुंडे यांनी मला भ्रम कॉल केला होता. त्यांनी सांगितलं होतं की तू म्हणजे ते thanks असं ते म्हटले होते. पण आता हे कर्तृत्ववान हा जो धनंजय मुंडे, हे जे नेते आहेत हे किती प्रभावशाली झालेले आहेत. बा म्हणजे ज्या शरद पवारांनी यांना राजाश्रय दिला, राष्ट्रवादीमध्ये घेतलं, सगळे गुन्हे माफ केले, सगळे नाटकं माफ केले, त्यांना प्रवेश दिला, त्यांचा म्हणजे त्यांना भरपूर काही दिलं, सगळ्या प्रकारची पदं दिले, सगळ्या सगळ्या प्रकारचं दिले. हे धनंजय मुंडे बारामतीमध्ये जातात, अजितदादा पवार यांच्यासाठी प्रचार करतात आणि शरद पवार कसे निगरगट्ट आहेत काय असे आरोप करतात. राजकारणामध्ये अजित पवार हे आपले म्हणजे त्या अर्थाने गुरु आहेत, आपले आश्रयदाता आहेत, म्हणून त्यांच्यासाठी किती केलं पाहिजे हा धनंजय मुंडे यांचा प्रश्न आहे. एकटे धनंजय मुंडे म्हणजे कशा पद्धतीने वागतात, कशा पद्धतीने शेरो शायरी वगैरे ते सगळं जे करतात, प्रत्यक्षात काय करतात ते दहशत. तुमच्या परळीमध्ये एवढी मोठी दहशत आहे, बरं ती काय एका रात्री जन्माला आलेली नाही. वाल्मिक कराडांना तुम्ही रोखू शकत होते, तुम्ही रोखलं का कधी त्यांना? कधीच रोखलं नाही त्यांना. एवढे सगळे जे उघडपणे म्हणजे प्रत्येकाच्या कनपट्टी खाली ते रिव्हॉल्वर लावलं जातं. जिल्हा परिषद असेल, वेगवेगळ्या ठिकाणं असेल, नगर परिषद असेल, सगळीकडे पद दिले, सगळे राजकीय गुन्हेगारी पोचली कुणी हे महत्त्वाचं आहे. आता वाल्मिक अण्णा कराड यांचं नाव, त्यांचं समर्थन, त्यांचं कार्य देखील मोठं आहे. सगळ्यांना ते कार्य एवढं त्यांचं महान कार्य आहे की धनंजय मुंडे यांनाच कदाचित अंतर अंतर्मनातून भीती आहे की हा बापरा बाबा आता आपल्या डोक्यावर मिऱ्या वाटतोय आणि हा आपल्यापेक्षा बलिष्ठ झालेला आहे, बलवान झालेला आहे, मग आता काय करायचं आहे? हे तुम्हीच वाढवलेलं आहे त्यांना. मग वाल्मिकी कराड यांना सगळ्या पद्धतीचे रसद पुरवणं किंवा त्यांनी तुम्हाला रसद पुरवणं, निष्ठा निष्ठा काय असते ते वाल्मिकी कराड यांनी मुंडे घराण्याच्या प्रतीती वारंवार दाखवून दिलेली आहे. गोपीनाथ मुंडे ज्यावेळेला होते तेव्हापासून आज तागायत पंडितांना मुंडे यांच्याबद्दल असेल, धनंजय मुंडे यांच्याबरोबर ते गेले.
म्हणजे अगदी बघा, जसं त्यांची ओळख काय सांगितली जाते की धनंजय मुंडे विजयी जरी झाले, मजबूत जरी झाले, काय सांस्कृतिक कार्यक्रम वेगवेगळे त्यांनी केलेले, किती नर्तकी आणल्या, काय आणलं, कशा रॅली काढल्या वगैरे, ते सगळं जे जरी केलं, त्यांचं नियोजन करतं कोण? वाल्मिक अण्णा करणार. म्हणजे बघा, ज्या वेळेला शासन आपल्या दारी असेल किंवा वेगवेगळ्या वेळेला ज्या वेळेला रॅलीज निघतात, मग अगदी काही डी जेमध्ये काही बिघाड झाला तरी ते दुरुस्त केलं जातं. म्हणजे सर्वांगीण ज्ञान, तंत्रज्ञान वगैरे सगळं वाल्मिक अण्णा यांना माहिती आहे. मग ते दुरुस्त करतात, कार्यकर्त्यांना कधी नाराज करत नाही, नाचायला लावतात, बेफाम नाचायला लावतात. या अशा बेफामपणामध्ये हा जो प्रकार झालेला आहे हा आता महाराष्ट्राला मोठा प्रश्न आहे. मुख्यमंत्री devendrafadnavis यांच्यासमोर मोठा प्रश्न आहे. आपण ज्यांना उद्या शपथ देणार आहोत त्यांच्या रॅली निघणार आहेत आणि ज्या रॅली बीड जिल्ह्यामध्ये निघतील त्या रॅलीमध्ये काय नाचवलं जाणार आहे, अजून काय वाढून ठेवलेलं आहे आणि मुळात त्या रॅली निघतील का, तसं तोंड आपल्याला आहे का, याचा विचार, याचा आत्मपरीक्षण बीड जिल्ह्यातल्या नेत्यांनी केलं पाहिजे. म्हणजे मुंडे तिथं गुंडे हे जे काही समीकरण झालेलं आहे हे बदलण्याची वेळ आहे. परंतु भाषा कुठली केली जाते, म्हणजे सामाजिक सलोखा वगैरे हे सगळं बोललं जातं, प्रत्यक्षात काय केलं जातं? विधानसभा निवडणुकीमध्ये जो काही पैशाचा महापूर लोटला होता, ज्या प्रकारे मारहाण झालेली आहे, हे सगळं प केलं कुणी, याला प्रोत्साहित केलं कुणी? आता मनोज जरांगे पाटील उतरलेले आहेत रस्त्यावर. मनोज जरांगे पाटील यांनी म्हणजे समजूतदारपणा केला त्या दिवशी. जे पंधरा तास जे शव त्या देशमुखांचं होतं त्याचा आपण अंत्यसंस्कार केला पाहिजे हे गावकऱ्यांना समजून सांगितलं, सबुरीची भूमिका घेतली. आता मात्र काय झालेलं आहे, मराठा समाज पेटून उठलेला आहे. बरं, इथं स्वतः जो सामान्य माणूस असतो तो काय असा खरा जातीवा तो जातीवादी नसतोच, त्याला जातीवादी बनवलं जातं, त्याच्या मनामध्ये विष पेरलं जातं, त्याच्या निष्पापपणावर दिवसा ढवळ्या रोज वैचारिक दरोडे टाकले जातात, त्याला बनवलं जातं. अहो, जो माणूस स्वच्छतेच्या बाबतीत पन्नास पन पन्नास लाखांचं राज्य सरकारचं बक्षीस मिळवतो, सरपंच म्हणून कर्तव्य आपलं बजावतो, तो कुठलाही जात धर्म पाळत नाही. आता त्या आवादा कंपनीच्या आवारामध्ये ज्या वॉचमनला ह्या अपहरणकर्त्यांनी आणि ज्यांनी त्यांचा खून केलेला आहे निर्घृण, अशा लोकांनी मारलं, त्या वॉचमनची जात कोणती हो? तो दलित आहे म्हणून त्याला वाचवायचं नाही का? हे गेले तिथं त्याला वाचवलं, त्याला त्याला संरक्षण देण्याचा प्रयत्न केला, हे सगळं, आणि त्याची शिक्षा त्यांना काय मिळालेली? म्हणजे एकीकडं संत गाडगे बाबा महाराज आर आर पाटील यांच्या नावाने ज्या योजना आहेत त्यांचे त्यांनी बक्षिसं मिळवले. मग सगळ्या गावकऱ्यांच्या दृष्टीने पंधरा वर्षांपासून त्या गावाचं नेतृत्व करणारा हा संतोष देशमुख त्यां त्यांच्या गळ्यातला म्हणजे ताईत नसणार का? मग त्या लोकांच्या भावना आणि पोलिसांनी काय करायचं? मुंडे साहेब काय म्हणतात आहे, कुणाचा काय कॉल येतोय त्याच्यावर सगळं ठरवायचं.
आता ते सगळं होणार आहे. याला निलंबित केलंय, महाजनला निमित निलंबित केलंय, पाटलाला केलंय, अमक्याला केलंय, तमक्याला केलंय, आता सी I D लावू, आता सी बी आय मार्फत लावू, आता एस I T लावू, हे सगळं सांगितलंच आहे. पण सांग एक लक्षात घ्या की ज्या वेळेला निवडणुका लागतात, एखाद्या गावामध्ये असं काही घडतं, एका रांगेमध्ये हे सगळे राजकीय नेते, राष्ट्रीय नेते काय, लोकलचे नेते काय, जिल्ह्यातले काय, राज्य पातळीवरचे काय, सगळे तिथं आपले हजर होतात. आत्ता झाले का? आता कुठे गेले? आता ठरवलं जात आहे ना, तुला मलईदार खातं पाहिजे का मला पाहिजे, तू किती घेतो मी किती घेतो, हे सगळा सौदा चालू आहे. अरे आता आता कसं आहे की निवडणुका होऊन गेलेल्या आहे, त्याच्यामुळे मराठा समाज नाराज झाला काय, किंवा ओबीसी समाज नाराज झाला काय, अमका समाज नाराज झाला काय, आता कशाची पर्वा करायची नाही. अहो त्याच तुमच्या सगळ्या काळ्या धंद्यांमुळं ज्या निवडणुका तुम्ही जिंकल्या, निवडून आले, आता तरी तुमचा राजधर्म शाश्वत धर्म पाळा. म्हणजे इतकं होऊन देखील एकाने साधं एक विधान सुद्धा केलं नाही कुठल्या राज्य पातळीच्या नेत्याने की काय झालं त्या मस्साजोगला. एरवी तुम्हाला लगेच कळतं, सगळ्यांचे लोकेशन कळतात, पोलिसांना लगेच कळतं, ते आरोपी अजून सापडेना. एरवी तर कुठेही काही शोधकार्य केलं जातं, ताबडतोब तत्परतेने केलं जातं. आता कुठे गेली ती तत्परता? कोण हलवतं हे सगळं सूत्र? याच्यामध्ये एक राजकारणी नाही, याच्यामध्ये सगळे राजकारणी जबाबदार आहेत. आणि एकमेकांवर जे काही चिखलफेक चालू आहे त्या खरं तर या सगळ्यांना एका रांगेमध्ये जा उभं करून त्या गावकऱ्यांनी जबाब जाब विचारला पाहिजे. काय साहेब या साली काय झालं होतं, किती गुन्हे आहेत, काय काय झालेलं आहे, कोण कुठं फरार झालेलं आहे, कसं झालेलं आहे. जोपर्यंत लोक विचारत नाही तोपर्यंत हे राजकीय धंदे, गुंडगिरी ही कधीही संपणार नाही. याचा अर्थ मग लोकांनी काय, लोकांनी कायदा हातात घ्यायचा आहे का? त्यासाठी अजिबात कायदा हातात घ्यायची गरज नाही. संवाद झाला पाहिजे, लोकसंवाद करायचा ना, असे वेगवेगळे येऊन भेटू नका, एकत्र या भेटायला. तिथं शांतता समिती असते ना, त्या शांतता समितीची सगळ्या राजकारण्यांनी मिळून तिथं बैठक घेतली पाहिजे. बीड जिल्ह्यामध्ये ते सांगितलं पाहिजे की आता जातीयवाद थांबवा, हे सगळं बंद करा, गुंड याचा का त्याचा का कोण डावा का उजवा हे ठरवू नका, हे सगळं बंद करा. हे राजकारण्यांनी एकत्र येऊन सांगण्याचा शहाणपणा ते करतील का, हाच खरा प्रश्न आहे. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.